नमस्कार. हिंदू नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना Ar.tWorld तर्फे खूप खूप शुभेच्छा. हा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक आणि त्यामुळेच या दिवशी आपण कोणत्याही नव्या कामाचा शुभारंभ करत असतो. म्हणूनच Ar.tWorld या निमित्ताने घेऊन येत आहे एक नवे सदर, सण आणि संस्कृती. प्रभू रामचंद्रांनी 14 वर्षे वनवास भोगून आणि लंकाधिपती रावणाचा पराभव करून अयोध्या नगरीत प्रवेश केला, तोच हा दिवस वर्ष प्रतिपदेचा, जो आपण विजयाची गुढी उभारून साजरा करतो. ही पुराणातील गोष्ट तर सर्वांना माहीतच आहे, पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा या सणाच्या अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. असं मानलं जातं की ब्रह्मदेवाने चैत्र शुद्ध प्रतिपदेसच सृष्टी निर्माण केली. दुसरी आख्यायिका अशी आहे की बसू नावाचा राजा तपश्चर्या करून मनुजेंद्र झाला आणि अमरेंद्राने या दिवशी वस्त्रालंकार देऊन त्याचा गौरव केला, तोच हा प्रतिपदेचा दिवस. आणखी एक आख्यायिका अशी सुप्रसिद्ध आहे, ती म्हणजे शालिवाहनाने शकाचा पराभव करण्यासाठी 6000 मातीचे सैनिक तयार केले आणि त्या पुतळ्यांमध्ये प्राण निर्माण करून फौजसिद्धी केली. मातीच्या गोळ्याप्रमाणे थंड आणि निर्जीव पडलेल्या समाजात शालिवाहनाने चैतन्य निर्माण करून अलौकिक पराक्रम केला. त्या दिव्यशाली पराक्रमाची स्मृती म्हणूनच शालिवाहनाने चैत्रशुद्ध प्रतिपदेला आपला शक सुरू केला. इसवी सन व शालिवाहन शक यांच्यामध्ये 78 वर्षांचा फरक आहे. या सर्व शुभकार्यांचा मंगल मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा.